दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
देशात एक जुलैपासून जुने कायदे रद्द होऊन त्यांची जागा तीन नव्या कायद्यांनी घेतली आहे. भारतीय दंडसंहिता अठराशे साठच्या बदल्यात भारतीय न्यायिक संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिता I P C अठराशे अठ्ठ्याण्णवच्या बदल्यात भारतीय नागरिक संरक्षण संहिता आणि भारतीय पुरावा कायदा अठराशे बहात्तरच्या बदल्यात भारतीय साक्ष अधिनियम हे कायदे लागू होणार आहे. जुने गुन्हेगारी खटले जुन्या I P C अंतर्गतच चालू राहतील, तर एक जुलै रोजी आणि त्यानंतर झालेले गुन्हे नवीन कायद्याअंतर्गत आहेत. एफ आय आरमध्ये कायद्याचं नाव आणि कलम बदलले जातील. या सर्व कायद्यांची जनजागृती व्हावी याकरिता संगमनेर शहर पोलीस ठाण्याच्या वतीनं संगमनेर शहरातून रॅली काढण्यात आली होती. यावेळी बदललेले नियम आणि कायदे यांची माहिती पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी नागरिकांना करून दिली. त्याचबरोबर संगमनेर शहर पोलीस ठाण्यातही कर्मचाऱ्यांना बदललेले कायदे आणि गुन्हा घडतावेळी कोणते कलम कसे वापरावे या संबंधानं ही पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी पोलीस कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केलं.
पासून संपूर्ण भारतभर तीन नवीन फौजदारी कार्य का कायद्यांची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. त्यामध्ये भारतीय दंड संहिता या कायद्याऐवजी आता भारतीय न्याय संहिता बी एन एस हा नवीन कायदा अस्तित्वात आलेला आहे. फौजदारी प्रक्रिया संहिता याऐवजी आता भारतीय नागरिक सुरक्षा संहिता हा कायदा अस्तित्वात आलेला आहे आणि पुरावा कायदा याऐवजी भारतीय सुरक्षा कायदा, साक्ष अधिनियम असा तिसरा कायदा अंमलात आलेला आहे. या तीनही कायद्यांची अंमलबजावणी आजपासून सुरू झालेली आहे. त्यामध्ये विशेषतः या कायद्यांमध्ये भारत सर भारत सरकारने जुने जे काही ब्रिटिश काळातील अनावश्यक कलमं होती ती कमी करण्यात आलेली आहेत आणि जी काही कलमं वाढवण्याची गरज होती त्याच्यामध्ये विशेषतः महिलांविरुद्धचे गुन्हे, मालाविरुद्धचे गुन्हे, त्याचप्रमाणे शरीराविरुद्धचे गुन्हे याचं वर्गीकरण सुटसुटीत करून ते कायदे सोपे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु भारतीय नागरिक सुरक्षितता कायदा याच्यामध्ये अंमलबजावणीची प्रक्रिया, तपासाची प्रक्रिया जी आहे ती देखील आधुनिकीकरणाच्या दृष्टीने सुटसुटीत केलेली आहे.
ज्याप्रमाणे आधुनिकीकरण होत आहे त्याप्रमाणे तपासाला देखील आधुनिकीकरणाची साथ या नवीन कायद्यांमुळे मिळणार आहे. त्या दृष्टीने पोलीस प्रशासन असेल, कायद्याची अंमलबजावणी करणारं न्याय न्यायालय प्रशासन असेल किंवा वकील बांधव असतील, या सगळ्यांना या कायद्याची आता सध्या गरज आहे. आणि त्या दृष्टीने जनजागृती करण्यासाठी संगमनेर शहर पोलीस स्टेशनच्या वतीने आज आम्ही वेगवेगळ्या विभागात वेगवेगळ्या ठिकाणी लोकांमध्ये जनजागृतीचा कार्यक्रम घेतलेला आहे.
नव्या कायद्यानुसार पारंपरिक पद्धतीनं सुनावणी करण्याऐवजी आता केसेसची संपूर्ण सुनावणी कॅमेऱ्यात रेकॉर्ड होणार आहे. समन्स किंवा अटॅचमेंट ऑर्डर हे ईमेल किंवा इलेक्ट्रॉनिक मेसेज, व्हॉट्सॲप किंवा साधे फोन मेसेजद्वारे दिले जातील. समन्स बजावण्यापासून आणि आरोपी किंवा पक्षकाराच्या घरी वारंवार जाण्यापासून पोलिसांची सुटका आता होणार आहे. संगमनेर शहरातील विविध चौका चौकात पोलिसांनी नवीन कायद्यांची माहिती संगमनेर शहरातील नागरिकांना दिली आहे. संगमनेर बसस्थानकावर या रॅलीचा समारोप करण्यात आला. C News Marathi साठी प्रतिनिधी बाबासाहेब कडू, संगमनेर.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.